नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं कृषी बाजार भाव यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 14 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली 410 क्विंटल, किमान दर आहे 3600, कमाल दर आहे 4050, सर्वसाधारण दर आहे 3937 रुपये. यापुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेले 118 क्विंटल, किमान दर आहे 3801, कमाल दर आहे 4018, सर्वसाधारण दर आहे 3985. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेले 29 क्विंटल, किमान दर आहे 3605, कमाल दर आहे 3995, सर्वसाधारण दर आहे 3895 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेले 312 क्विंटल, किमान दर आहे 3000, कमाल दर आहे 4051, सर्वसाधारण दर आहे 3975.